काश्मीरच्या भूमीवर जसा पाकड्यांचा डाव, काश्मीरच्या भूमीवर जसा पाकड्यांचा ढाव, कसे बेळगाव आमचे चोरून केला हृदयावर घाव. मराठ्यांची सत्ता कसे विसरले हे राव, मराठ्यांची सत्ता कसे विसरले हे राव. बँगलोर विकले आम्ही, व्यंकोजी गायकवाड सतरावे शतक, बँगलोर विकले आम्ही म्हणे त्यांचे बेळगाव. कृष्णामाई माझी मारता पाण्यावर तुम्ही ताव, कृष्णामाई माझी मारता पाण्यावर तुम्ही ताव, सीमा भाग ठेवून कोरडा केला हृदयावर घाव. महाराजांची तलवार कसे विसरले हे राव, महाराजांची तलवार कसे विसरले हे राव. हुबळी सुद्धा सांगे फक्त आमचे बेळगाव, फक्त आमचे बेळगाव. बदलल्या पाट्या आणि बदलले हे नाव. मुंबईत तेलुगू, कन्नड, तमिळ, ओडिया अशा भरपूर पाट्या आहेत. सरकारने हस्तक्षेप सुद्धा नाही केला आम्ही येऊन सुद्धा. माझ्या घराच्या बाजूला अशी भरपूर दुकानं आहेत, पाट्या बिनधास्त आहेत, असाव्यात. कलम एकोणतीस, प्रत्येकाला अधिकार आहे, मग आम्हाला का नाही? बदलल्या पाट्या आणि बदलले हे नाव, मराठी करून कैदी केला हृदयावर घाव. भगव्या झेंड्याची धमक कसे विसरले हे राव, भगव्या झेंड्याची धमक कसे विसरले हे राव. रक्त सांडू आम्ही सारे, नाही सोडणार बेळगाव, नाही सोडणार बेळगाव. कारवार निपाणीचाही मांडणार ठराव, कारवार निपाणीचाही मांडणार ठराव. बिदरच्याही चौकात गाजे महाराजांचं नाव, बिदरच्याही चौकात गाजे महाराजांचं नाव. मराठी माणसाची ताकद कसे विसरले हे राव, मराठी माणसाची ताकद कसे विसरले हे राव. आणि एवढंच सांगेन, खानापुरातही गाजे फक्त आमचे बेळगाव, फक्त आमचे बेळगाव, फक्त आमचे. धन्यवाद.